ते कांदा किती एकर आहे म्हणलं होती?
2.5 एकर आहे.
अरे जगा ते सगळ्याला ड्रिप केलंय का?
हा, पूर्ण ड्रिपवर आहे.
त्याला किती पण सोडलं तुम्ही?
की पण आता 2.5 एकरावर मी 2 लिटर सोडलं होतं बा.
मग लागण झाल्यावर किती दिवसानं का पेरलाय ते कांदा? पेरलाय वाटतं ना?
पेरलेला आहे. हा, कांदा पेरलेला आहे.
किती दिवसानं सोडलं पेरलं?
कांदा पेरल्यानंतर 45 दिवसांनी सोडलं होतं.
काय फरक काय पडला खरं तुम्हाला?
हा. हा, फरक नादखुळाच फरक पडलाय. रान तर असं चहाच्या पद्धतीने भुसभुशीत झाले.
हा.
पांढरी मुळी वाढाय चालू झाली आणि गवताचं तर नादच कराय ना, गावात तर पाक असं मुळी सकट निघले.
हा.
हा, लय बाया राव, अक्षर खरं म्हणल्या बाया म्हणल्या आम्ही आता इतकं खुरपांती करतोय म्हणल्या, असं गावात मुळी सकट कुठलंच निघलं नाही.
हम्म.
तुटून निघायचं, खुरप लावायला लागायचं. इथं तर हाताने असं उपसून काढलंय गवत कांद्यातले.
काय सांगताय?
खरं की राव, मातीच आली नाही. मऊ सूत रान झालंय म्हणल्या बाया, असलं रान आम्ही कधीच बघितलं नाही म्हणलं.
नाही बघा.
हा, लय भारी राव, गावात पाक निघून पडलं मान.
म्हणजे रोजगार किती जो फरक पडत असेल रोजगार फास्ट गवत निघणं तर काय सोपं आहे काय?
लवाळा धनुरा पाक पाक.
मया सकट नाही नाही.
अहो, मग मुळे सगळं निघाय म्हणजे सोपं आहे काय राव? मुळे सगळं नाही निघलंय लगे पुन्हा दुसरं खुरपान लगे येतंय.
हम्म.
मग आणि त्यानं फास्ट पण झालं ना काम. जिथं 15 बाया लागते तिथं 11-12 बायांचंच झालं ते.
बघा.
यात राव असा धनुरा असा आला की नुसतं थोडं झटकले नुसत्या पांढऱ्या मुळ्या दिसते धनुरा, माती साय लागत नाही गावताला.
अरे बापरे, आता केवढा झालाय ते कांदा आता?
मग कांदा राव आता एक कितीच्या वर गेलाय.
हा.
मग
त्याला हे झाले सुप्रीम कॅल्शियम फवारणी
हा झाले, सुप्रीमो कॅल्शियम स्प्रे झालाय, किपॉन सोडलंय. आता काल फंगो प्लसचा स्प्रे घेतलाय.
घेतलाय ना?
हा, दोन्हीला.
बरोबर.